नमस्कार मित्रांनो, सध्या भारतामध्ये समाजासाठी अत्यंत घातक अशा नवीन शेती पद्धतीचा प्रसार आणि प्रचार चालू आहे. या शेती पद्धतीमध्ये नांगरणी न करता शेती केली जाते, पण पूर्वीचे पीक आणि तण निर्मूलन करण्यासाठी तणनाशकाचा इतक्या जास्त प्रमाणात वापर सजेस्ट केला जातो की त्यानंतर मला हा व्हिडिओ करावासा वाटला. या व्हिडिओमध्ये आपण भारतातील तणनाशके आणि मानवी आरोग्यावरील त्यांचा परिणाम याबद्दल माहिती घेणार आहोत. आपण सर्वात पहिले सुरुवात करूया ग्लायफोसेट या पॉप्युलर तणनाशकापासून. याचे मुख्य ब्रँड भारतात कुठले आहेत तर राऊंडअप हे मॉन्सँटोचं आहे, ग्लायसेल, नंतर सामुराई, नंतर ग्लिस्टर हे टाटा रॅलीचं आहे. तर याचे आरोग्यावरील परिणाम काय आहेत आपण बघूया. तर WHOच्या IARCने 2015मध्ये संभाव्य कार्सिजनिक म्हणजे ग्रुप 2A म्हणून याला वर्गीकृत केले आहे. नॉन हॉजकिन लिम्फोमा ह्या रोगासाठी अमेरिकेमध्ये ह्या कंपनी मोन्सँटो विरुद्ध 1 लाखहून जास्त खटले चालू आहेत आणि त्याच्यामध्ये $10 बिलियन दंड आत्तापर्यंत केलेला आहे. अंतस्त्रावी व्यत्यय म्हणजे इंटरनल सिक्रेशनमध्ये ह्याच्यामध्ये इनहॅबिटेशन होतं, तर हार्मोन व्यवस्थेवर हे तणनाशक गंभीर परिणाम करतं. प्रजनन समस्या म्हणजे गर्भपात, नपुंसकत्व, जन्मदोषांचा धोका हे सर्व या तणनाशकाचे तोटे आत्ताच ऑलरेडी हायलाईट झालेले आहेत. यकृत आणि मूत्रपिंडाचं नुकसान ह्याच्या दीर्घकालीन एक्सपोजरमुळे होतं. ह्याचे पुरावे बघायचे असतील तर लॅन्सेट ऑन्कॉलॉजी 2015चा रिपोर्ट, एन्व्हायरमेंटल हेल्थ 2019चा रिपोर्ट, कॅन्सर रिसर्चचा 2020चा रिपोर्ट असे भरपूर इंटरनेटवर तुम्हाला मिळतील. जगभरामध्ये व्हिएतनाममध्ये याला पूर्णपणे बंदी आहे, एल साल्वाडोरमध्ये याला पूर्णपणे बंदी आहे, फ्रान्समध्ये घरगुती वापरावर बंदी आहे, म्हणजे निर्यात करू शकतात मग स्वतः वापरत नाहीत. Netherland, Belgium, Germany, Austria, Italy, check Republic, Luxembourg इथे सर्वीकडे बंदी आहे. भारतामध्ये कायदेशीर याचा वापर केला जातो, अमेरिकेमध्ये सुद्धा केला जातो. म्हणजे एकूण 21 देशांमध्ये याला बंदी आणि किंवा कडक निर्बंध आहेत. पुढचं 2,4-D या नावाने फेमस आहे. याचा जर तुम्हाला भयानक एक रिपोर्ट वाचायचा असेल तर एजंट ऑरेंज असं सर्च करा आणि यूट्यूबवर किंवा गुगलवर ह्याची माहिती वाचा. आपल्याकडे हे फर्नॉक्सॉन किंवा 2,4-D या नावाने सुद्धा इथे फार पॉप्युलर आहे. हे सगळे ब्रँड आहेत बघा. ह्याचा आरोग्यावरील परिणाम म्हणजे हा न्यूरो डिजनरेटिव्ह आहे, म्हणजे पार्किन्सन्स रोग अशी ह्याच्याशी खूप घनिष्ठ संबंध आहे. परत ह्याच्या अंतस्रावी वृत्ती म्हणजे थायरॉईड आणि अधिवृक्क ग्रंथींवर याचा परिणाम आहे. प्रजनन संस्थांच्या शक्य समस्या ह्यांनी तयार होतात, शुक्राणूंच्या गुणवत्तेत घट वगैरे. रोगप्रतिकार शक्तीवर परिणाम आहे, म्हणजे इम्युनिटी कमजोर होते. जन्मदोष म्हणजे न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स किंवा हृदयविकार, जन्माच्या वेळेला बाळातच हृदयविकार हे या प्रकारच्या या प्रकारच्या म्हणजे ह्या तणनाशकांनी होतं. याचे पुरावे परत एन्व्हायरमेंटल रिसर्च 2018, न्यूरोटॉक्सॉलॉजी रिपोर्ट 2020, बर्थ डिफेक्ट रिसर्च 2017मध्ये तुम्हाला ह्याचे गुगलवर भरपूर पुरावे मिळतील शोधलेत तर. तर जगभरामध्ये नॉर्वेमध्ये ही पूर्ण बंदी आहे, डेन्मार्कमध्ये पूर्ण बंदी आहे, स्वीडनमध्ये पूर्ण बंदी आहे, कॅनडाचं काही प्रांत, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया काही राज्य इथे बंदी आहे, भारतात कायदेशीर परवानगी आहे. तर नॉर्डिक देशांमध्ये पर्यावरणीय चिंतांमुळे ह्याच्या पूर्णपणे बंदी टाकलेली आहे. पुढचं आहे ॲट्राझिन. ॲट्राझिनचं टाटा रलीचं ॲट्राझिन नावानेच आहे, ॲट्रॉकॉल नावाने आहे. इथे असे बरेच ब्रँड भारतामध्ये उपलब्ध आहेत. ह्याचा आरोग्यावरील परिणाम बघितला तर सेम अंतस्रावी व्यत्यय, तर एस्ट्रोजन हार्मोनची नक्कल करते आहे आणि तर हार्मोनल केऑस होतो ह्याने. तर दुसरा स्तनाचा कर्करोग, हार्मोन संवेदनशील कर्करोगचा वाढता धोका ह्यामुळे येतो. पुरुषांमध्ये आक्रमक प्रकारचा धोका येतो प्रोस्टेट कर्करोगाचा. जन्मदोष ह्यांनी पण वेगवेगळे निर्माण होतात. न्यूरो डेव्हलपमेंट समस्या म्हणजे मुलांमध्ये ADHD आणि शिकण्याच्या अडचणी या तणनाशकामुळे बघितल्या गेलेत. रोगप्रतिकार शक्तीवर परिणाम हे पण आहेत. याचे पुरावेसुद्धा तुम्हाला गुगलवर मिळतील, इथे मी दिलेलेच आहेत, त्याप्रमाणे रिसर्च करू शकता. जगभरामध्ये संपूर्ण युरोपियन युनियनमध्ये 2004पासून याच्यावर बंदी आहे, स्वित्झर्लंडमध्ये बंदी आहे, नॉर्वे, ब्राझीलमध्ये काही राज्यांमध्ये, मेक्सिको, अर्जेंटिना, ऑस्ट्रेलियामध्ये याच्यावर बंदी आहे. भारतामध्ये कायदेशीर वापर चालू आहे. एकूण 40 देशांमध्ये याची बंदी असूनसुद्धा आपल्याकडे सर्रास वापर आणि विक्री चालू आहे. पुढचा बघा पॅराकॉट म्हणून एक ब्रँड आहे, ग्रामोझोम नावाने मिळतो आपल्याकडे, नंतर पॅराशूट या नावाने मिळतो. तर बेसिकली पार्किन्सन्स रोगावर सर्वात मजबूत वैज्ञानिक पुरावा म्हणजे 150%पेक्षा जास्त धोका पार्किन्सन्सचा येतो यांनी, या तणनाशकाने. फुफ्फुसाचा फायब्रोसिस ह्यांनी होतो. श्वासोच्छ्वासाचे तंत्रात कायमचे जीवघेणे नुकसान होते. तीव्र विषबाधा होते, म्हणजे थेट थेट संपर्कातून 24 तासात मृत्यू शक्य. शेतकरी आत्महत्यांमध्ये ह्या रसायनाचा वापर खूप प्रमाणात केला गेलेला आहे, तुम्ही गुगल करू शकता. मूत्रपिंड निकामी होऊ शकतात, ॲक्यूट रेनल फेल्युअर. त्वचा आणि डोळ्यांचे गंभीर नुकसान, हृदयविकार. तर पुरावे परत मी दिलेलेच आहेत. जगभरातील 70हून जास्त देशांमध्ये ह्याच्यावर बंदी आहे. संपूर्ण युरोपियन युनियन, चीन हे स्वतः निर्माते आहेत, एक्सपोर्ट करतात जगात, पण बंदी आहे. युनायटेड किंगडम, स्वित्झर्लंड हे निर्माते आहेत, बाहेर पाठवतात, स्वतःकडे बंदी आहे. दक्षिण Korea, Cambodia, Laos, Brazil, Argentina, Egypt सगळीकडे भारतात कायदेशीर वापर चालू आहे. बघा, विरोधाभास असा आहे की मुख्य उत्पादक चीन, UK, Switzerland ह्याचे स्वतःच्या देशात वापरायला बंदी आहे आणि बाहेर पाठवायला बंदी नाही. पुढे बघा पेंटामिथिलिन. पेंडिमिथिलिन ह्याचा आहे की हे हार्बोझोन नावाने आपल्याकडे उपलब्ध आहे, पेंडिगोल नावाने उपलब्ध आहे. तर ह्याचा यकृताचे नुकसान म्हणजे हेपिटायटिस, लिव्हर एन्झाईम्स संदर्भी गंभीर बदल, ह्या सगळ्या प्रॉब्लेम ह्याच्यात. क्रॉनिक किडनी डिसीज ह्यानी होतात, हार्मोनल असंतुलन, प्रजनन क्षमतेवर घट. दुसरं मध्यवर्ती मज्जासंस्थे म्हणजे सेंट्रल नर्वस सिस्टीमवर विषारी प्रभाव, पुरळ, संपर्कजन्य त्वचाविकार, दमा, ब्रॉन्कायटिस, भरपूर असे याच्यात रोग आढळून येतात. यूमध्ये अजूनही परवानगी आहे. म्हणजे बेसिकली तुलनेने कमी बंदी आहे ह्याच्यात, पण बंदीची प्रक्रिया सुरू आहे. पुढच्या ह्याच्यात बघा, आपण ॲलॅनकोर बघूया. तर लासो नावाने आपल्याकडे विकलं जातं, ॲलॅनकोर नावाने विकलं जातं, एलाचिप नावाने विकलं जातं, मैत्री या नावाने विकलं जातं. तर याच्यामध्ये यकृत, फुफ्फुस, नाक, डोळ्यांचा कर्करोग, डोळ्यांची समस्या म्हणजे जळजळ, कॉर्निया डॅमेज वगैरे, श्वसन समस्या, दमा, ब्रॉन्कायटिस, फुफ्फुसाची जळजळ, त्वचेची ॲलर्जी, गंभीर पुरळ, न्यूरोलॉजिकल परिणाम हे सगळं ह्याच्यात बघितले जातात. जगभरात बंदी म्हणजे संपूर्ण युरोपियन युनियनमध्ये 1998पासून बंदी, कॅनडा, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडमध्ये बंदी. तर अमेरिकेमध्ये EPAद्वारे कडक नियम आहेत. तर विकसित देशांनी कर्करोग रोगाच्या धोक्यामुळे बंदी घातलेली आहे. भारतात सर्रास विक्री चालू आणि वापर चालू आहे. ह्याच्यापुढे ब्युटाक्लोर. ब्युटाक्लोरमध्ये मॉन्सेंटोचे मचेते नावाने आहे, ब्युटी UPL, नंतर रायसर अशा वेगळ्या वेगळ्या ब्रँडमध्ये उपलब्ध आहे. तर परत ह्याच्यामध्ये हार्मोनल चक्रावर गंभीर परिणाम याच्यात दिसतो. प्रजनन क्षमतेवर नकारात्मक प्रभाव, गर्भधारणेत अडचण, न्यूरोटॉक्सिसिटी म्हणजे मज्जासंस्थावरील विषारी प्रभाव, स्मृतिभ्रंश होऊ शकतो यांनी, यकृत आणि मूत्रपिंडाचे नुकसान, रक्तविकार, रोगप्रतिकारक शक्तीवर परिणाम, हे सगळे रिपोर्ट याच्यात आलेले आहेत. युरोपमध्ये कडक नियंत्रण आहे, जपानमध्ये निर्बंध आहे, दक्षिण कोरियामध्ये, भारतामध्ये <clears throat> भरपूर वापर आहे, आशियाई देशांमध्ये वापर, जपानने निर्बंध घातलेले आहेत. नंतर ऑक्सिफ्लोरोफेनमध्ये गोल नावाने आपल्याकडे विकलं जातं, ऑक्सिगोल नावाने, तर रिपर या नावाने विकलं जातं. तर फोटोटॉक्सिसिटी म्हणजे सूर्यप्रकाशात त्वचेची गंभीर जळजळ, द्वितीय पदरी बर्न हानी होतात, डोळ्यांचे गंभीर नुकसानही होतं, कॉर्निया अल्सर, कायमचे अंधत्व येऊ शकतं, श्वसन संस्थेवर परिणाम होतात, फुफ्फुसांची तीव्र जळजळ, श्वासोच्छ्वासात अडचण, <clears throat> त्वचा संवेदनशील बनते, पचन संस्था याच्यावर व्यत्यय येतं, गंभीर पोटदुखी, मळमळ, उलट्या, यकृताचे नुकसान याने होते, हेपिटायटिस, एन्झाईम लेवल वाढणे. तर याचे पण रिपोर्ट्स आहेत. युरोपियन युनियननी कडक नियम टाकलेले आहेत, अमेरिका EPA नियंत्रण, भारतात व्यापक वापर याचा आहे. तर फोटोटॉक्सिसिटीमुळे अनेक देशांमध्ये खूप कडक नियम आहेत, पण भारतात याच्याबद्दल काहीही नियम नाहीत, भरपूर वापर चालू आहे. पुढे बघा, डायुरॉन नावानी आहे. तर डायुरॉन, DVD, युरॉन या नावानी इथे भारतात प्रचलित आहे. मूत्राशयाचा कर्करोग, नंतर हिमोग्लोबिनच्या समस्या म्हणजे रक्तातील ऑक्सिजनची कमतरता होणं, ॲनिमिया, नंतर रक्तशुद्धीकरणात अडचण, संपर्कजन्य डर्मेटायटिस म्हणजे पुरळ येणे, क्रोनिक नेफ्रायटिस, मूत्रपिंडाचे नुकसान होणे, हे सगळं ह्याच्यात आहे. जगभरात फ्रान्स पूर्ण बंदी, बेल्जियम बंदी, स्वीडन बंदी, डेन्मार्क बंदी, युनायटेड किंगडममध्ये चरणबद्ध म्हणजे स्टेप वाईज बंदी आहे, नेदरलँड, जर्मनीमध्ये आहे, भारतात कायदेशीर वापर आहे.
तर एकत्रित आपण तुलनात्मक अभ्यास केला तर पॅराक्वॅटमध्ये 70 देशांमध्ये बंदी आहे, ॲट्रॉझिनला 40 देशांमध्ये बंदी आहे, ग्लायफोसेटला 21 देशांमध्ये बंदी आहे. या अशा प्रकारच्या आणि जागतिक धोरणमध्ये बघा, युरोपियन युनियन मानकमध्ये पर्यावरण आरोग्याला प्राधान्य दिलं जातं, त्यामुळे तिथे अमेरिकेमध्ये EPAद्वारे कडक नियंत्रण केलं जातं. विकसित देशांमध्ये आरोग्य चिंतांना प्राधान्य दिलं जातं. भारतात मात्र कृषी उत्पादकता यालाच प्राधान्य आहे, आरोग्य दुय्यम स्थानावर आहे. विरोधाभासी चित्र असं आहे की चीनने पॅराक्वॅट बनवले पण स्वतःच्या शेतकऱ्यांना वापरून दिले नाही. स्वित्झर्लंड, UKने निर्यातीसाठी बनवले पण स्वदेशी वापरावर बंदी केली. युरोपियन युनियनने ॲट्रोझिन बंद केले पण अमेरिका अजूनही वापरतोय. भारतात जगातील सर्वाधिक तणनाशकांचा वापर करणाऱ्या देशांपैकी एक आहे भारत. तुम्ही तातडीच्या कृती आपल्याला करायला पाहिजेत, धोरणात्मक बदल आले पाहिजे, सरकारने हे केले पाहिजेत. चरणबद्ध म्हणजे स्टेप वाईज ह्याच्यामध्ये आपल्याला ह्याच्यातून बाहेर पडलं पाहिजे आणि तणनाशकांचा प्रसार करणाऱ्या सर्व शेती पद्धती बंद केल्या पाहिजेत. हे नाही केलं तर आपलं अवघड आहे, कारण तणनाशकाचा वापर मानवी आरोग्यासाठी गंभीर धोका आहे. जगभरात सगळ्या देशांना याचं महत्त्व पटलेलं आहे, आपल्याकडे मात्र याचा कुठल्याही प्रकारचा ह्याचा अवेअरनेस दिसत नाही. तर संदर्भासाठी तुम्ही WHOच्या International Agency for Research on Cancer हे याच्यात जाऊन तुमचे आर्टिकल वाचू शकता. US Environmental Protection Agency, European Union Pesticide Database, Pesticide Action Network PAN आणि काही प्रमाणात भारतीय कृषी संशोधन परिषदमध्ये तुम्हाला याची माहिती मिळेल. तर वेळीच अवेअर व्हा आणि तणनाशकांचा वापर पूर्णपणे थांबवा. धन्यवाद.